मित्रांनो, भरपूर जणांसमोर एक प्रश्न असतो की पुलबॅक आहे का ट्रेंड रिव्हर्सल झालेला आहे, हे आपण कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या marathi money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. इथे निफ्टी 50चा 5 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि आता तुम्ही पाहणार आहे करंटली चार्ट घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता पुढे कोणताही चार्ट बनलेला नाही आहे. आता सर्वात मेन गोष्ट समजणं गरजेचं आहे की शुक्रवारचा ट्रेडिंग डे आहे मित्रांनो आणि तुम्ही पाहू शकतात की मार्केट हे वरच्या साईडला निघालं, बरोबर आहे. ओपन झालं, मामूली डीप घेतला आणि हायर हाय बनवत ते वरच्या साईडला निघालं. मग आता आपल्याला काय वाटतं की इथून कुठून ना कुठून हे रिव्हर्सल झालेला आहे. हा एक बॉटम आपल्याला पाहायला मिळतो की इथून मार्केट रिव्हर्सल झालंय. पण गोष्ट काय होते ना मित्रांनो, चालू ट्रेडिंग सेशनमध्ये जसं मी क्लासमध्ये पाहतो की जे स्टुडंट असतात लाईव्ह मार्केटमध्ये तर ते लगेच म्हणतात रिव्हर्सल झालं आहे, आपण इथे बाय करू शकतो, हे करू शकतो, नक्की बाय करू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, बाय करतोय आपण रिव्हर्सल ट्रेडमध्ये तर आपले स्टॉप लॉस खूप छोटे हवे असतात, खूप छोटे. ते का मी ते पुढेही तुम्हाला सांगेल की का छोटे हवे असतात. जेव्हाही तुम्ही ट्रेंडच्या दिशेने जाताना मित्रांनो तेव्हा तुमचा स्टॉप लॉस मोठा असला ना तरी चालेल, पण जेव्हाही ट्रेंडच्या विपरीत जाताय तुम्ही, म्हणजे मार्केट डाऊनफॉलला आहे आणि तुम्ही अप साईडचा ट्रेंड घेताय तर तुम्हाला स्टॉप लॉस लहान ठेवणे गरजेचे. फॉर्मेशन बरोबर आहे, डीप घेतला, हाय लावला, ज्या ठिकाणी प्रिव्हियसला मार्केट साईडवेज होतं त्याच रेंजजवळ येऊन रेजिस्टन्स घेतलं, खाली घेतलं, जसं हे ब्रेक केलं इथे आपली एंट्री होते. लॉजिकली सांगतोय मी तुम्हाला, कोणीही सांगेल की मी इथे एंट्री केली इथे केली, नाही, जी ट्रेडिंग स्टाईल आहे त्यानुसार, कारण ऑलरेडी डाऊनफॉल आहे तर आपल्याला एंट्री करायसाठी एक शुअर शॉर्ट कॅन्डल हवी असते. तर हे मार्केटमध्ये ओळखणं शिकायला हवं. जेव्हा आपल्याला ब्रेक होताना बिग कॅन्डल बनते, इथून आपली एंट्री झाली आणि इथूनही आपल्याला एक चांगला ट्रेड पाहायला मिळाला. तुम्हाला वाटत असेल हा ट्रेड किती पॉईंटचा, तर नियर अबाउट मित्रांनो 100-125 पॉईंटच्या वरती निफ्टीमध्ये हा ट्रेड पाहायला मिळाला. पण ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की रिव्हर्सल ट्रेडमध्ये तुम्हाला तुमचे स्टॉप लॉस छोटे हवे आणि आपण मार्केटच्या स्ट्रेंथ कसं काय ओळखायचे त्याच्यामध्ये स्टॉप लॉस सांगितले, अपोजिट कॅन्डलच्या सेटअपला आपला स्टॉप लॉस हवा आणि जिथून मार्केटने स्टॉप लॉस हिट केला तर तुम्ही पाहू शकता वन वे रॅली खालच्या साईडला आली, म्हणजे जाण्यासाठी त्याने किती मशक्कत केली पण खाली येताना वन वे खाली आला. मग हे कशावरनं होतंय हीच गोष्ट सर्वात पहिले समजणं गरजेचं आहे, कारण ओरिजिनल ट्रेंड मार्केटचा डाऊन ट्रेंड आहे. हा एक पुलबॅक आहे. पुलबॅक मीन्स कधी तुम्ही प्राइस ॲक्शनचे आपले व्हिडिओ पाहिले असणार तर आपण डाऊन साईडचंच उदाहरण घेऊ. मार्केट खाली आलं, पुलबॅक घेतला, परत खाली आला. तर ही जी रॅली ना, ही रॅली मित्रांनो आपल्याला इथे पाहायला मिळाली की एक पुलबॅक घेतला आणि खाली आला. आता पुलबॅक केव्हा रिव्हर्सलमध्ये ट्रेड होईल, जेव्हा परत तो झिगझॅग करत वरती जाईल. पण कोणती लेवल आपण मेजर करायला हवी प्रॉपर वरती जाण्यासाठी, तर जोपर्यंत प्रिव्हियस दिवसाचा जो हाय होता ना मित्रांनो, तो ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण याला पूर्णपणे इथून रिव्हर्सल झालंय असं म्हणू शकत नाही. तो ब्रेक झाला, रिटेस्ट झाला आणि वर गेला तर आपण असं समजू शकतो की हा डाऊनफॉल आता शॉर्ट टर्मसाठी का होईना इथून रिव्हर्सल झालेलं आहे. पहा मित्रांनो, हे नॉलेज तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि प्रत्येकाला काय इंटरेस्ट असतो ना की स्ट्रॅटर्जी शिकायची, आम्हाला स्ट्रॅटर्जी सांगा, स्ट्रॅटर्जी काहीच उपयोग नाही मित्रांनो. स्ट्रॅटर्जी स्वतः तुम्ही पण बनवू शकता जेव्हा तुम्ही चार्टला आणि प्राईस ॲक्शनला शिकायला लागणार आहे, कारण प्राईस ॲक्शनवरच स्ट्रॅटर्जी डिपेंडेड आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही प्राईस ॲक्शनला कधी शिकलात आणि त्याला कधी तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला इथे कोणतेही प्रॉब्लेम येणार नाही लाईफ टाईमसाठी, हे लक्षात ठेवायचं. प्राईस ॲक्शनने फक्त आपली एंट्री आणि स्टॉप लॉस स्मूथ होतो एवढंच आहे, पण price action कधी तुम्हाला समजलं तर तुम्हाला इतर गोष्टींकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे. आता हे एकदाच झालं का तर आपण इथेही पाहू शकतो मित्रांनो, थोडं मी क्विज करतो आणि इथे तुम्हाला दिसेल की हा डाऊनफॉल होता, बरोबर आहे. तर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं त्या दिवशी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पण सांगितलं होतं की स्टार्टिंगला आपल्याला नवीन सेल करायचं नाही जोपर्यंत लो ब्रेक होत नाही तोपर्यंत. आता हे गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर काय झालं, इथे ज्यांनी सेल केलं होतं त्यांना चांगलं प्रॉफिट दिसत होतं, कोणी ना कोणी प्रॉफिट बुक केलं. जोपर्यंत प्रॉफिट बुकिंग चालू तोपर्यंतच हा पुलबॅक आला. जसं प्रॉफिट बुकिंग इथे संपली तर नव्याने सेलिंग प्रेशर इथे ट्रिगर झालं आणि तुम्ही पाहू शकतात की मार्केट हे पूर्णपणे खालच्या साईडला आलं. सिमिलर आहे की मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर ही कुठे ना कुठे प्रॉफिट बुकिंग आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, ट्रेंड किंवा रिव्हर्सल होईल, याच्यावर जेव्हा मार्केट जाईल तेव्हा आपण म्हणू शकतो की ट्रेंड रिव्हर्सल होणार आहे. जस्ट लाईक that इथून जेव्हा नव्यान लो ब्रेक झाला तर price action काय बनली आहे, लोअर लो बनवत चाललंय मार्केट. आता कधी मला याला ट्रेंड रिव्हर्सल आयडेंटिफाय करायचं तर मी केव्हा करेल, जेव्हा हा स्विंग मार्केट काढेल आणि याला रिटेस्ट करेल. एक पद्धत कशी असते मित्रांनो, एक तर वरती जाईल झिगझॅग करत आणि एक तर इथे थांबेल आणि इथे थोडा वेळ साईडवेज होईल, चालेल मला, याला ब्रेक करून साईडवेज झालं चालेल, वरती जाऊन रिटेस्ट करून गेला तरी चालेल. ह्या तीन कंडिशनला मी कन्फर्मेशन घेणार, या तीन कंडिशनपैकी एक कंडिशन झाली तरच मी इथे बाईंगचा ट्रेड इनिशिएट करेल आणि जास्ती कालावधीसाठी किंवा मोठ्या स्टॉप लॉसने मी ट्रेल करेल. पण ज्या प्रकारे बोललो मी तुम्हाला, अपोजिट डायरेक्शनचा ट्रेड तुम्ही नेहमी लहान स्टॉप लॉसने इथे घ्यायला हवा. आणि जेही डायरेक्शन आहे, जसं की डाऊन ट्रेंड आहे तर डाऊन ट्रेंडचा ट्रेड तुम्ही मोठ्या स्टॉप लॉसने पण घेऊ शकता. दुसरी गोष्ट, जेव्हाही हायर हाय लावतोय आणि जेव्हाही लोअर लो लावतोय ना, सगळ्यात पहिले एक कन्सेप्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला या ठिकाणी एक ट्रेंड लाईन हमखास पाहायला मिळते. ट्रेंड लाईनचा इन डिटेल व्हिडिओ मित्रांनो आपल्याकडे, तोही जाऊन तुम्ही पाहू शकता. जेव्हाही हायर हाय लावतोय किंवा लोअर लो लावतोय तर ट्रेंड लाईन तुम्हाला पाहायला मिळते. चला तुम्हाला समजलं नाही, इथे ट्रेंड लाईनचं ब्रेकडाऊन झालं, तुम्ही इथेही सेल करू शकता. स्टॉप लॉस तुमचा हा स्विंग इथे असतो, कारण मी काय बोलला, स्टॉप लॉस मोठा का घेऊ शकतो आपण, कारण आपण डायरेक्शनच्या दिशेने जातोय.
तर तुम्हाला इथून फॉल पाहायला मिळू शकतो. इथे लगेच कोणीही सेल करू शकत नाही मित्रांनो, कारण कॅन्डलच इतकी मोठ्या बनल्यानंतर ती मोमेंटम हातातनं चालली जाते. मग मोमेंटम झाल्यानंतर इथून रिव्हर्स पण होऊ शकतो ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन. म्हणून आपल्याला डबल कन्फर्मेशनची गरज आहे. तर आपल्याला इथे एक ट्रेंड लाईनसुद्धा पाहायला मिळते. केव्हाही तुम्ही हायर हाय म्हणजे मार्केट या पद्धतीने वर जात आहे तर ही ट्रेंड लाईन तुम्हाला पाहायला मिळेल. मार्केट या पद्धतीने खाली येतं आहे तर तुम्हाला ही ट्रेंड लाईन या पद्धतीने पाहायला मिळेल. तर हे लक्षात ठेवायचं. एकदम सिम्पल ट्रिक सांगितली मी तुम्हाला. ही जनरली परत एकदा सांगतो, हे जनरली क्लासमध्ये सांगता, फक्त यूट्यूबला काय आहे की स्कॅल्पिंग्स दिल्या जातात, स्ट्रॅटर्जीज प्रोव्हाइड केली जाते आणि त्याच दिल्या जातात. हे प्राईज ॲक्शनचं बेसिक आहे ना, प्राईजचं नेचर ओळखताना हे तुम्हाला समजणार नाही. आणि तुम्ही कोणालाही पाहत असणार ज्याने कितीही तुम्हाला चांगली स्ट्रॅटर्जी दिली तर तुम्ही कधी त्याच्याबरोबर प्रत्यक्षात ट्रेड केला, जसं की आपण आपल्या स्टुडंटबरोबर लाईव्ह ट्रेड करत असतो झूम मीटिंगवर, तर प्रत्यक्षात ट्रेड केला तर तो प्रेफरन्स प्राईज ॲक्शनलाच देतो, कारण प्राईज ॲक्शन नंतरच स्ट्रॅटर्जी आहे. कारण प्राईज बनेल तेव्हाच तर तुमची स्ट्रॅटर्जी वर्क करणार आहे किंवा वर्क नाही करणार आहे. म्हणून प्राईज ॲक्शनकडे लक्ष द्यायच्या. लहान लहान गोष्टी ऑब्झर्वेशनने तुमच्या वाढणारे. चार्टला शिका. आपल्याकडे प्रॉपर सर्व मटेरियल आहे मित्रांनो. तुम्ही कधी नीट शिकलात, त्याच्या नोट्स बनवल्या तर तुम्हाला नंतर काही तुम्हाला इवन आपले पण व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. कधी तुम्ही त्यामध्ये इन डिटेल जाणार. तुमचं म्हणणं आहे मला उद्या मार्केटमध्ये गेल्याबरोबर पैसा कमवायचा आहे, तर ही एक प्रकारची लॉटरी खेळत आहे तुम्ही. तुमचं कधी म्हणणं आहे मला कायमस्वरूपी पैसा कमवायचा आहे, तर तुम्हाला शिकण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आजकाल कसं आहे ना, शॉर्ट टर्ममध्येच लोकांना पैसा कमवायचा आहे. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो, जे मी माझ्या प्रॅक्टिकल लाईफवरनं सांगतो की स्टार्टिंगचा पिरियड स्ट्रगलमध्ये जातो. एक स्ट्रगल संपल्यानंतर, मार्केटला समजल्यानंतर जेव्हा पैसा बनायला सुरुवात होतो ना, तर जेवढा पिरियड तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला होता शिकण्यासाठी तेवढ्या पिरियडचा तुम्हाला इतका छान मोबदला मिळतो की तुम्ही इतरांपेक्षा ओव्हरऑल प्रॉफिटेबल असतात, जे की तुमच्या पहिले पण त्यांनी चालू केलेलं आहे ट्रेडिंग आणि ते तुमच्यापेक्षा सिनियर आहे ह्या फील्डमध्ये, त्यांच्यापेक्षा पण तुमची छान ग्रोथ झालेली असते because of तुम्ही ती शिकला आहात, पूर्ण इन डिटेलमध्ये जाण्याचा प्रयत्न करताय. वरच्या वर तुम्ही या गोष्टीकडे पाहत नाही आहे. ठीक आहे, ज्ञान भरपूर झालं, भरपूर जणांना त्यामध्ये इंटरेस्ट नसतो मित्रांनो, पण आपल्या चॅनलवर याच प्रकारचं नॉलेज मिळतं की ते ओरिजिनल आहे. तर साधी कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितली की आपल्याला ट्रेडच्या दिशेने कधी ट्रेड घ्यायचा आहे तर आपला स्टॉप लॉस मोठा राहील आणि ट्रेडच्या अपोजिटला घ्यायचा तर आपला स्टॉप लॉस लहान राहील. पुल बॅक काय असतो तो की प्राईजने जी प्राईज त्या ट्रेंडमध्ये असली त्याच्या विपरीत ती एक बाउन्स घेते. बाउन्स घेणं का अपेक्षित असतं मित्रांनो, कारण तुम्ही ओव्हरऑल थोडंसं मी याला क्वीज केलं आणि आता पूर्ण टॉपवरनं इथून आपल्याला दिसतोय की मार्केट या ठिकाणून साईडवेज झालं आणि साईडवेज झाल्यावर मार्केट खाली यायला लागलं. मग खाली येताना कुठे ना कुठे प्रॉफिट बुक करणारे, इथे लोकांनी सेल केलं, इथे सेल केलं, इथे सेल केलं, इथे सेल केलेलं, इथे सेल केलेलं आहे, कुठे ना कुठे तर ते प्रॉफिट बुक करणार आहे. आणि जेव्हाही मार्केट वर येतं तर हे प्रॉफिट बुकिंग आहे.
याला डायरेक्शन चेंज कधी म्हणू शकतो? प्रिव्हियस दिवसाचा त्याने हाय ब्रेक केला, या दिवशी कधी त्याने हाय ब्रेक केला असता तर आपण याला म्हणू शकलो असतो की शॉर्ट टर्मसाठी हा बॉटम बनलेला आहे. पण जोपर्यंत हाय ब्रेक करत नाही तोपर्यंत आपण इथे कोणतंही reversal trade करायचं नाही. तुम्ही चेक करा मित्रांनो, हा एक दिवस आहे, इथे मार्केट ओपन झालं, हाय क्रॉस केला का प्रिव्हियस दिवसाचा? नाही. हा हाय होता, नंतर क्रॉस केला का? नाही. त्याच्या प्रिव्हियस दिवसाचा क्रॉस केला का? नाही. मग याला आपण पुलबॅकमध्येच कन्सिडर करणार आहे. मग आता प्रश्न येतो की मी ट्रेड कसा करणार आहे? तर सर्वात पहिले आपल्याला ट्रेंड आयडेंटिफाय होऊन गेला की डाऊन ट्रेंड आहे. त्यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे मित्रांनो, आता मला नेक्स्ट दिवसासाठी ट्रेड करायचं असेल तर इथून हा पुलबॅक झालेला आहे, पुलबॅक झालाय, मला लो पण मिळाला. आता याच्या बिटवीन मी ट्रेड करेल तर एकदम लहान स्टॉप लॉसने किंवा स्कॅल्पिंग करेल. याच्या जेव्हा वरती जाईल रिटेस्ट करून तेव्हाच मी बाईंगमध्ये हेवीली बसेल आणि स्टॉप लॉस थोडा मोठा ठेवू शकतो आणि याला जेव्हा ब्रेक करेल तेव्हाच मी नव्याने सेल करू शकतो. नाही तर जेव्हाही पुलबॅक गेल तर मी इथे सेलच करणार आहे मित्रांनो, कारण ओरिजिनल आहे तो डाऊन ट्रेंड आहे. मी तुम्हाला सांगितलंय अप ट्रेंडमध्ये केव्हा कन्वर्ट होईल, हा झिगझॅग झिगझॅग करत जेव्हा ह्या लेवलला ब्रेक करेल, इथे रिटेस्ट करून वर जाईल तेव्हाच हा तुम्ही शॉर्ट टर्मसाठी बॉटम बनलेला आहे असं कन्सिडर करू शकता. ही मेन गोष्ट आहे मित्रांनो. मग पुलबॅक कुठून घेतोय मार्केट आणि कुठून रिव्हर्सल होतंय त्याच्यासाठी तुम्ही ट्रेंड लाईन फॉलो करू शकता, as per price action follow करू शकता. ज्या प्रकारे इथे प्राईस थांबून गेली होती, एक ट्रेंड लाईनचं पण मी तुम्हाला कन्फर्मेशन सांगितलं, इथे प्राईस पण सांगितली. त्यानंतर त्याने कोणताही प्रिव्हियस लो ब्रेक केला नव्हता, इथे त्याने लो पण ब्रेक केला प्रिव्हियस, तर इथेही तुमची पोझिशन बनवू शकते. अशा भरपूर गोष्टीने तुम्ही पोझिशन बनवू शकता, हे लक्षात घ्यायचं. नाही तर आपली 5 EMAची स्ट्रॅटर्जी सेल करण्यासाठी तर ती एकदम बेस्ट आहे, ती पण जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता, त्याने सुद्धा तुम्हाला एक छान प्रकारे ट्रेड पाहायला मिळेल. याच्या संदर्भात इन डिटेल नॉलेज हवं असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचं युनिक आणि अनोखं नॉलेज एकदम सोप्या भाषेत तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो, लाईक शेअर कमेंट करा की जेणेकरून चॅनलची पण ग्रोथ होईल, तर मला पण एक मोटिवेशन येईल आणि मी पण तुमच्यासाठी अशा नवीन नवीन कन्सेप्ट की ज्या यूट्यूबला नाही आहे त्या तुमच्यासमोर आणून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की अप्रिशिएट करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.